महाशिवरात्री निमित्त 12 ज्योतिर्लिंग धर्मस्थळाचं शिवलिंग दर्शन आयोजन करण्यात आलंय. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय नाशिक विभाग यांच्या सहकार्यानं महाशिवरात्री निमित्त 12 ज्योतिर्लिंग धर्मस्थळांचं शिवलिंग दर्शनाचं आयोजन शिवसेनेचे पदाधिकारी गोकुळ शेठ निगळ, माजी नगरसेविका सीमाताई नगळ तसेच रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई देवरे यांच्या वतीनं दिनांक 7 मार्च ते 10 मार्च पर्यंत करण्यात आले. निगळ व देवरे कुटुंबीय तसेच मान्यवर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रमुख मान्यवरांचा यावेळी सत्कार झाला. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन संपन्न झालं. 12 ज्योतिर्लिंग दर्शन आणि महिमा सोहळ्याचं एकाच छताखाली आयोजन करण्यात आलं असून या निमित्ताने ध्वजारोहण, मंदिराची स्थापना, भव्य अशा 16 फुटी शिवलिंगाची मिरवणूक, दररोज दर्शन सोहळा, व्यसनमुक्तीसाठी समाज प्रबोधनपर नाटिका, खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या महिलांना गौरविण्यात येणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. समाधान देवरे, गोकुळ शेठ निगळ, ब्रह्मकुमारी संस्थेच्या प्रमुख महंत यांनी सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहन केले. तर माजी नगरसेविका सीमाताई निगळ यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. 12 ज्योतिर्लिंग दर्शन मंडपाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, पोलीस पाटील राजाराम निगळ, रविशेठ पाटील, काळू काळे, निलेश भंदुरे, योगेश गांगुर्डे, सचिनाबा गांगुर्डे, शांताराम निगळ, भाऊसाहेब निगळ, गोकुळ नागरे, हिरामन रोकडे, सुनील निगळ, अलकाताई गायकवाड, भदाणेताई आदींसह सातपूरकर ग्रामस्थ तसेच अशोकनगर परिसरातील असंख्य मान्यवर उपस्थित होते.
सातपूर भागाला पहिल्यांदा ज्या ठिकाणी महानगर प्रमुखाचा सन्मान या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून मिळालेला आहे. मी आपल्याला आजच्या या शुभदिनी एवढं सांगेन, कामाची सुरुवात माझी या शुभ कामाने झालेली आहे, धार्मिक कामाने झालेली आहे, परंतु ह्या महानगर प्रमुख पदावरती ज्यावेळेस ही जबाबदारी सोपवली आणि चांगल्या पद्धतीने काम या भागामध्ये, या शहरामध्ये समाजकार्य असेल, राजकारण असेल, सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून आणि एक चांगली दिशा देण्याचं काम आपण सर्वजण या ठिकाणी करूया. आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासाठी फार मोलाचे आहे. मी काम करत असताना माणूस हा नेहमी चुका सुद्धा घडत असतात आणि आपण सर्वजण मोठ्या मनाचे आहात, माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आहात, त्यामुळे आपण त्या चुका पदरात घेऊन मला चूक सुधारून संधी सुद्धा द्याल, कारण आपल्या प्रत्येकाकडे काही ना काही ठेवा आहे. परमेश्वराने जसं प्रत्येकाला वेगळा चेहरा दिलेला आहे तसा प्रत्येकाला वेगळे विचार पण दिलेला असेल आहे, आणि तो छोटा असेल मोठा असेल प्रत्येकाकडे वेगळ्या वेगळ्या संकल्पना आहे. या सगळ्यांचा ठेवा हा माझ्यासाठी भविष्यामध्ये फार मोठा ठेवा असणार आहे. आपलं मार्गदर्शन असंच आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या. वेळोवेळी आपण जे अधिकाराने जे काम सांगाल ते नक्कीच कुठली वेळ न बघता, रात्र किंवा घड्याळ न बघता ते काम मार्गी लावण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील, एवढंच आपल्याला सांगतो. काही कारणास्तव आज सकाळी त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना फोन आला आणि 4 वाजताची त्यांनी वेळ दिलेली आहे आणि तिकडे जायचं आहे असल्या कारणाने मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या परवानगीने पहिल्यांदाच माईक हातात घेऊन बोलतो आहे. त्याबद्दल मी जायचं असल्या कारणाने मी या ठिकाणी वेळ देऊ शकत नाही, त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण कुटुंबातले आहात, नक्कीच मला त्या ठिकाणी जाण्यासाठी परवानगी द्या. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
द्यायचा आहे. आम्ही कुठलाही न विचार करता दोघांनी लगेच हो सांगितलं की आपल्या कामगार वर्गाला आपण या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाचं व अमरनाथाचं दर्शन सोहळा आपण येत्या 7 तारखेपासून तो 10 तारखेपर्यंत चालू राहणार आहे. परंतु हा सोहळा चालू असताना खूप प्रकारचे कार्यक्रम आहेत या ठिकाणी. 7 तारखेला सकाळी 10 वाजता या ठिकाणी आपला जो काही मंदिराचं जी स्थापना होणार आहे त्यांचं उद्घाटन होईल, ध्वजारोहण होईल. त्याच्यानंतर 4 वाजता सगळ्या माझ्या बंधू भगिनींना विनंती करतो की आपण 16 फुटी महादेवाची पिंड आणि आपले भोलेनाथ यांची शिवगर्जना यात्रा सातपूर कॉलनी तर अशोकनगर या ठिकाणी मिरवणूक होईल. त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे व सगळ्यांनी पूजन करायचं आहे. ज्यावेळेस आपले महादेव या जाणता राजा ग्राउंडवर अवतरतील त्यानंतर दर्शन सोहळा आपण 8 तारखेपासून दर्शन सोहळा चालू राहील. 8 तारखेला दिवसभर सायंकाळी रात्री 10 वाजेपर्यंत दर्शन सोहळा होईल. 9 तारखेला पण दर्शन सोहळा चालू राहील, परंतु सायंकाळी व्यसनमुक्तीवर एक कार्यक्रम घेतला जाईल, एक नाटिका होईल. ब्रह्माकुमारी या संस्थेद्वारे आपण ते नाटिका ठेवलेली आहे या ठिकाणी, त्याचा सुद्धा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने 10 तारखेच्या दिवशी आपण सकाळी दर्शन सोहळा व महिलांसाठी सकाळी काही आपण कार्यक्रम घेणार आहोत और सायंकाळी 4 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंत महिलांसाठी आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेणार आहोत, सगळ्या महिलांनी भाग घ्यायचा आहे. त्यानंतर 7:30 ते 7 वाजेपर्यंत महिला सक्षमीकरणावर कार्यक्रम होईल या ठिकाणी. व ज्या महिला जिंकतील, आपण जो काही खेळ घेणार आहोत होम मिनिस्टरचा, ज्या महिला जिंकतील किंवा ज्या महिला समाजामध्ये चांगलं कार्य करतायत, चांगली नोकरी करतायत, चांगले ठिकाणी उद्योगावर आहेत, अशा महिलांचा सुद्धा आम्ही आमच्या दोन्ही कुटुंबातर्फे व ब्रह्मकुमारी विद्यालयातर्फे आम्ही त्यांचा सत्कार व त्यांना बक्षीस वितरण करणार आहोत आणि नंतर कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी मी पुनश्च आमच्या प्रजापिता ब्रह्मकुमारी विद्यालय व रायगड प्रतिष्ठान व देवरे व निगळ परिवारातर्फे सगळ्यांना आवाहन करतो की या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, ही सगळ्यांना विनंती करतो. थांबतो.
आहे की असा जो महाशिवरात्री निमित्त 12 ज्योतिर्लिंगाचं एकाच ठिकाणी दर्शन आणि या ठिकाणी आपण अमरनाथची जी बर्फाची शिवलिंगाची प्रतिकृती आहे हे एकाच ठिकाणी या ठिकाणी आपण दर्शन देणार आहोत. आणि मला वाटतं असा कार्यक्रम या परिसरात याच्या अगोदर कधी पण झालेला नाही, तर तो या ठिकाणी आपण आयोजित करतोय. आज त्याचं त्याच निमित्ताने भूमिपूजन झालं आणि 7 तारखेपासून तो कार्यक्रम 7, 8, 9, 10 4 दिवस तो कार्यक्रम चालणार आहे.
आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
मी नागरिकांना एकच आवाहन करतो की महादेव हा देवांचा देव म्हणजे महादेव आणि ह्या महाशिवरात्रीनिमित्त आपण या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला आहे, तर हा 300 वर्षातून हा जो महासिद्धी योग आहे हा एकदाच येतोय आणि त्यानिमित्ताने या सर्व परिसरातील महिलांनी, नागरिकांनी व वृद्धांनी याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
रायगड प्रतिष्ठान व देवरे फॅमिली आणि निगळ फॅमिली यांच्या संयुक्त विद्यमाने आपण 8 मार्च शिवरात्री 2024 या दिवशी 12 ज्योतिर्लिंगाचं एकाच छताखाली दर्शन आणि महिमा सोहळा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर अनेक कार्यक्रमाची मेजवानी तुम्हाला ब्रह्मकुमारी संस्थेद्वारे देण्यात येणार आहे. जसं की 9 तारखेला संध्याकाळी व्यसन मुक्तीचा कार्यक्रम असेल. त्याच्यानंतर 10 तारखेला महिलांसाठी सशक्तीकरण या विषयावर एक चर्चासत्र असेल. तर मी सर्व नागरिकांना, सर्व बंधू आणि भगिनींना आवाहन करते की आपण या सर्व कार्यक्रमांचा आणि त्याचबरोबर शिवज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनात आपण कशी सुख शांती आणू शकतो यावर अनेक लेक्चर दिले जातील, त्या सर्वांचाही आपण लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करते. ओम शांती.
आणि महत्त्वाचं या ठिकाणी रायगड प्रजापती ब्रह्मकुमारी व रायगड प्रतिष्ठानच्या वतीने 12 ज्योतिर्लिंग मंडपाचे भूमिपूजन प्रसंगी विलासांना शिंदे, दिलीप शेठ गिरासे, राजाराम पाटील, रवी शेठ पाटील, काळू काळे, निलेश बंदरे, भाऊसाहेब निगळ, गोकुळ नागरे, हिरामन रोकडे, योगेश गांगुर्डे, आबा गांगुर्डे, अलकाताई गायकवाड, योगिताताई बदामी, शांताराम निगळ, सुनील निगळ आणि इथं उपस्थित सर्वांचे नाव नाही घेता येणार, कारण सगळे आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने असे सांगेल की आपण जिथे इथे जेवढे जण उपस्थित आहात तर यांना एकच विनंती करेल की आपण जो कार्यक्रम ठेवलेला आहे हा फक्त आशीर्वाद म्हणून आपल्याला त्या ताईंनी सांगितलं की परमेश्वराने आपल्याला आशीर्वाद म्हणून आपल्या पदरात घ्यायचा आहे. तर मी म्हणते आपण घेणार तर आपल्या बरोबर सगळ्यांचा पण हक्क असतो. तर आपण सर्वांनी आपल्या मैत्रिणी असो, नातेवाईक असो किंवा छोटे मुलं असत, मी म्हणेन छोट्या मुलांना जास्त ना, कारण आज काळाची गरज आहे, मुलांना संस्काराची गरज आहे आणि आदरातिथ्याची गरज आहे. तर त्यांना पण त्या गोष्टी समजल्या पाहिजे, माहिती मिळाली पाहिजे आणि परमेश्वराचा आनंद कसा असतो हे सगळ्यांना जर अनुभवायचं असेल तर नक्कीच सर्वांनी या सगळ्या आपल्या मित्रमंडळी, आपले जेवढे असतील नातेवाईक त्यांना सगळ्यांना सांगा आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांनी भव्य दिव्य असा कार्यक्रम आपल्या सगळ्याच्या सहकार्याने व्हावा अशी मी सगळ्यांना विनंती करते आणि सगळे इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. जय हिंद, जय भारत.
Star 24FastNews साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.